श्री वटवृक्ष मंदिरात गुरुवारी भक्तिभावात साजरा होणार गुरुपौर्णिमा उत्सव गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा असून येथील श्री वटवृक्ष मंदिरात गुरुपौर्णिमेस अनन्य साधारण महत्त्व असल्याने गुरुवारी गुरुपौर्णिमा उत्सव येथे चाललाबद्दाप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तिभावाने संपन्न होणार असल्याची माहिती श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली आहे पुढील माहिती देताना इंगळे यांनी येथे येणारे भाविक स्वामींना गुरु मानून या दिवशी दर्शनाकरिता विशेष गर्दी करतात गुरूंचे गुरु सद्गुरूंचे गुरु तथा गुरूंचा महिमा म्हणजे येथील वटवृक्षनिवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज व श्री वटवृक्ष वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान होय अशा या पावन गुरुपौर्णिमेनिमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे भाविकांसाठी ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय मंदिरात येण्यासाठी एक रस्ता बाहेर जाण्यासाठी एक रस्ता दोन ठिकाणी चप्पल स्टँड मंदिर परिसरात प्रवेश करताच भाविकांसाठी साऊंड सिस्टीमवर स्वामींच्या भक्ती गीतांचे वादन विशेष दर्शन रांगेंचे नियोजन पावसापासून संरक्षण करिता दक्षिण महाद्वार ते गेटपर्यंत पत्राशिया दिवशी वटवृक्ष मंदिरात नित्य नियमाने होणारी काकड आरती पहाटे चार वाजता होईल यानंतर पुरोहित मोहनराव पुजारी व मंदार महाराज पुजारी यांच्या हस्ते गुरुपूजन होईल त्यापूर्वी सालावधाप्रमाणे भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता व भाविकांना स्वामी दर्शन सुलभतेने होण्याकरिता मंदिराचे महादौर गुरुपौर्णिमे रोजी रात्री दोन वाजता उघडण्याचा व गर्दीच्या अनुषंगाने मंदिरात स्वामी भक्तांचे नित्य नियमाने होणारे अभिषेक बंद ठेवण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतला आहे भाविकांनी अभिषेकाची पावती केल्यास प्रसाद मिळेल सकाळी साडे अकरा वाजता नियमितपणे संपन्न होणारी महानैवेद्य आरती गुरुपौर्णिमे रोजी सकाळी साडे दहा वाजता संपन्न होईल दुपारी बारा ते तीन यावेळी देवस्थानच्या मैदर्गी घाणगापूर रोडवरील भक्तिनिवास येथे सर्व स्वामी भक्तांसाठी भोजन महाप्रसादाची सोय देवस्थानच्या वतीने करण्यात आली आहे दर गुरुवारी रात्री आठ वाजता मंदिरात साजरा होणारा श्रींचा पालखी सोहळा गुरुपौर्णिमेच्या रात्री सात वाजता संपन्न होईल यानंतर लगेच शेजारती संपन्न होईल याची सर्व स्वामी भक्तांनी नोंद घ्यावी येणाऱ्या स्वामी भक्तांनी श्रींच्या दर्शनाचा सेवेचा व भोजन प्रसादाचा व मंदिरातील पालखी घ्यावा असे सोहळ्याचा लाभ आवाहन मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व माजी माननी नगर अध्यक्ष तथा माननीय नगरसेवक महेश इंगळे यांनी केली आहे समर्थच्या मंदिरामध्ये श्री वटृक्ष मंदिरामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये आणि भक्तांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी प्रथमच यावेळी मंदिर जे आहे वटवृक्षाचं ते चोवीस तासापैकी बावीस तास खुलं राहणार रा आहे आणि पहाटे म्हणजे बुधवारच्या मध्यरात्री आणि गुरुवारच्या पहाटे दोन वाजता हे मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात येणार असून त्यामध्ये काकड आरती जे पहाटे पाच ची असते ती पाच ची काकड आरती पहाटे चार वाजता होणार आहे आणि चार वाजता काकड आरती साठी पंधरा वीस मिनिट मंदिर बंद राहिल्यानंतर पुन्हा दर्शनासाठी खुले करण्यात येणार आहे आणि त्यानंतर ते नित्योपचार जे महाराजांचे नित्योपचार आहेत ते नित्योपचार होतील आणि त्यानंतर पुन्हा मंदिर दर्शनासाठी खुले होणार आहे आणि दररोजचा जो अभिषेक आहे तो अभिषेक न होता त्या अभिषेकाची जे पावती स्वामी भक्त करतील ए स्वामी साथ वस्ता, साथ वस्ता ते स्वामी भक्तांना तात्काळ प्रसाद देण्यात येईल श्रीपण म्हणून आणि अशा रीतीने दर्शन सुलभ होत होत जी दुपारची नैवेद्यार्थी होईल आणि नैवेद्यार्थी साडे अकरा वाजता झाल्यानंतर संध्याकाळी गुरुवारचा दिवस असल्यामुळं मंदिरातला जो पालखी सोहळा आहे तो पालखी सोहळा संध्याकाळी सात वाजता सात वाजता शेजार आणि पालखी सोहळा होईल साधारणतः ती सात ते आठ सव्वा आठपर्यंत पर्यंत ती पालखी सोहळा ओरतला जाईल आणि त्यानंतर पुन्हा दर्शनासाठी मंदिर पुढे करण्यात येईल आणि साधारणतः बारा वाजेपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमा पौर्णिमा हे दर्शन स्वामी भक्तांचं राहील त्यासाठी विश्वस्त समिती असेल सेवेकरी उडाले असेल त्यांचं सर्वांचं मोलाचं सहकार्य लागणार आहे पुजारी मंडळ असेल पुजारी जे मग ते पुजारी त्याचं देखील सहकार्य लागणार आहे आणि त्याच रीतीने भव्य असा शमियाना कारण पावसाचे दिवस असल्यामुळं पत्र्याचा शेड उभा करण्यात आलेला आहे चप्पल स्टँडची दोन ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे एक ठिकाणी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे जाण्यासाठी एक मार्ग करण्यात आलेला आहे येण्यासाठी एक मार्ग करण्यात आलेला आहे आणि सर्व स्वामी भक्तांना देवस्थानच्या मंदिरी गाडवापूरवरील भक्तनिवास येथे बारा ते दोन या वेळेमध्ये मोजन महाप्रसाद देखील श्री वसुल्ला देवस्थानच्या वतीने सोय करण्यात आलेली आहे त्याचा देखील लाभ स्वामी भक्तांनी घेऊन या सर्व दर्शन महाप्रसाद आणि इतर सेवेचा सर्व सेवेचा लाभ घेऊन स्वामी भक्तांनी आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं श्री स्वामी